एवढं पाणी घेऊन आलं म्हणजे कामच झालं एकदाच. नको नको झालं या कामाने.
वहिनी, एवढ्या गाय गाय कुठं चालल्या?
काय घाई घाई चले पाणी आणा.
हा थोडं माग सरा. मी काय म्हणतो ऐका,
हम्म काय म्हणता?
म्हणजे मी मोटर चालू करणार होतो, माझ्या पायपाला पाणी आलं असतं आणि मग तुमचा हांडा भरला असता तुम्ही.
हा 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 होय, मोटर चालू करणार होते होय तुम्ही?
हा हा मग काय जाता येरू एवढ्या लांब मग?
खरं?
हा
मी आता एरीवर चालले होते, म्हणलं तेवढा हंडा भरून आणला असता. कधी लाईट यायची तुमची, कधी तुम्ही मोटर चालू करायची, कधी माझा हंडा भरायचा.
अहो, येडे काय तुम्ही?
हा
चोवीस तास माई लाईट केव्हा जातच नाही.
जात नाही?
हा कसं माई लय करंट डीपी लय व्होल्टेजची मा आमची लय मोठी.
अशी कशी लाईट आहे बाय तुमची? लय व्होल्टेजची होय. असं किती व्होल्टेज देते तुमची डीपी?
आमच्या गावात ते चारशे चाळीसचा करंट आहे आपला.
हा होय.
हा, तुम्ही ते गाणं ऐकलं का? चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसाना ते वाले.
काय? हा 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 होय.
बरं ऐका ना, काय आला एरिव जाता आणि हांडा भरीत आणि पाणी करता.
काय? हम्म
चला माया नळाखाली लावा, हांडा भरून जाईन. हा तेवढ्याच दोन शब्द गप्पा पण मारून होईन.
हा होय. गप्पा मारूया की.
हो मारायचं ना.
हा काय बघता इकडे तिकडं?
आणि ते
काय?
ते आहे ना लक्षात?
हा हा हाय की हाय.
हा मग ते पण करू. चला चला.
हा चला चला.
हा ते इकडे हांडा मी घेतो.
हांडा घेता होय?
हा मी घेतो.
अगं घ्या.
वहिनी आहे तुमचं बिल लय मोठे बा.
हा. काय?
हांड्याचं केवढा आहे तो?
हांड्याचं तोंड मोठे असं म्हणतात.
हा तोंड तीच ना, तोंड तोंड लय मोठे हांड्याचं बा.
हा हम्म
आमचा हांडा आहे ना हात जात नाही, गेला का बाहेर निघत नाही.
कस काय?
काय माहिती चेंबल्यामुळं ते बारीक झालं असेल.
अहो पडला असन वहिनीकडून.
हा बरं चला चला जाऊ आतमध्ये, तुम्हाला पाणी भरून देतो जरा.
चला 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 चला.
चला. कशी आहे पाणी? हा
हा काय भाऊजी तुमची विहीर किती गच भरली हो पाण्याने. नाही तर आमची विहीर सदा ना कदा कोरडीच, पाणीच नाही तिला.
हा हा काय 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 वहिनी मी
म्हणून तास दुसऱ्याच्या विहिरीवर जावं लागतं आणि हंडा भरून आणावं लागतो एवढ्या लांब जाऊन.
तो तुम्ही काळजी करूच नका.
बघा.
अख्ख्या गाव जरी दुष्काळात असलं ना तरी माया हापशाला आहे ना कचकटून पाणी असते.
हा खरं?
हा आ?
अगं बाय गे, आता तुमच्याकडेच येत जाईन मी.
कधी या माया हापसा हलवा, तुम्हाला पाणी भेटणारच.
हा
हा हा?
अगं बाय येईन की येईन.
आता कसं आत
तसं बी आमच्या एरीचं पाणी आटलेलं असते ना.
हा ना, नाही नाही आता तरी आमची इयर कशी गच भरली होती का नाही?
हा हा किती गच भरली होती बाई, गच्च भरली एकदम.
हा हा बरं चालेल. पण वहिनी तुम्ही काही म्हणा, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला काम करून देतो.
हा काय हो? हा हम्म
हा मी तुम्हाला असं पाणी देतो काढू काढू.
हा मग काय
तुम्ही मला कधी गोटभर दिला का काय चहा? हा सदा चहा तरी बोलावलं का नाही बुवा? ह्यो असतो असा पाहुणचार असतो का? हा मग एखाद दिवशी बोलवा घरी चहा प्यायला.
असं आहे वय? चहा प्यायचा होय तुम्हाला?
हम्म तेवढ्याच आपलं तुम्ही तोंड गोड केलं म्हणजे.
हा बोलवीन की बाय.
आ?
हा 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 चहाला बोलवीन की.
बोला होता ना.
हा
नवरा घरी नसताना मग बोलवा. हा लक्ष.
हा, पण तुम्ही चहा पिता होय?
चहा पितो मी.
मला वाटलं दूध पित असाल म्हणून म्हणलं होतं दूध प्यायलाच बोलवलं असतं.
आ, दूध का?
हा
आईला असे नाही, दूध पितो मी, पण चहा टाकून दूध पितो.
हा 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 होय.
माझे कसं आहे माहितीये का, मी चहाच्या घोटाला आणि बाईच्या होटाला कधीच नाही म्हणत नाही.
कसं आहे? हा काय भाऊजी तुमचं आपलं काहीतरी.
आ, बरं मग कधी येऊ चहा प्यायला?
हा
लगेच म्हणलं तरी लगेच यायला बसलो.
चला की मग, चला.
जायचं का?
आ, हंडा घेताल ना पाण्याचा?
अहो काय वहिनी, अहो चार लोकांनी बघितलं काय म्हणून, माई बायको काय म्हणून मला.
घ्या की.
हा बरं आता तुमच्यासाठी घेतो.
आणि चहा प्यायला यायचं म्हणलं तुमची बायको काय नाही म्हणायची.
तसं नाही, मी आपलं मागल्या दाराने येणार, चुट चुटकून चुटका हाणून मोकळा होणार.
हा मागल्या दाराने. हा बाई, हंडा बी घेऊन मागल्या दाराने या की.
हा
एवढा जड हंडा मी कसा घेऊन जाईन मग?
लयच आगाव बाईला का. हा चला घेतो, तुमच्या प्रेमासाठी घेतो.
काय भाऊजी तुम्ही, आगावचा काय प्रश्न आहे? बरं मी घेते घेते.
हा नाही घे, चला चला हांडा घेतो मी.
हा चला चला. हा
चला तुम्ही पटकन पटकन चला बुवा.
चला.
वहिनी लय जड राव तुमचा हांडा.
हा काय हो भाऊजी, जड आहे होय?
हा ना,
आता त्यात पाणी भरले अहो, जड नाही व्हायचं तर काय होईल मग भाऊजी?
आय घातलं नाही, लय पाणी भरले, पण ते ते पा- पाणी कमी, तो हांडाच निम्मा जड आहे.
मग काय जड आहे होय हंडा?
हा ना, मग काय आता चहासाठी चहासाठी तर एवढं करावं लागेल हा.
खरं? मग घेऊ काय मी चहासाठी? हा ना मग चहासाठी करा ना.
पण मी काय म्हणतो ऐका, एवढा हांडा उचललाय, मला चहा बी एवढा पाहिजे ना.
काय म्हणताय? हा हंडाभर चहा पे ना,
तसं नाही, हा हा गोड पाहिजे ना.
गोड पाहिजे ना चहा. हा देते की गोड चहा.
चालतंय चला लवकर कोणी बघायच्या आधी मी चहा पितो चांगला.
चला चला चला. हा चला.
चला.
कुठं कुठं चला.
कु- कुठं अच्छा, कुठं मग
वा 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 वा.
काय आलं? हा?
घरची कामं करायला गोळा येतो नाही का?
काय डुले ते व- वहिनी व-
हा हा, काय वहिनी काय वहिनी काय? हा
अहो ते जरा माझ्या हाताला लागलंय ना म्हणून त्यांनी हंडा घेतला.
हा
माझ्या हाताला लागू दे नाही तर पायाला लागू दे, हा बाबा घरातली एक काडीचं काम करीत नाही, मलाच करायला हवी तो. हित बरं आता हा दुसऱ्याची काम करायला गोड लागत आहे.
तसं वहिनी हात लाव, हात लाव वहिनी, हात लाव.
अहो
हा आणि हे घरची काम करायला हा
बाय बाय बाय.
हा नाही नाही, म- नाही त्यांच्या हाताला लागलेलं आहे ना म्हणून मी त्यांचं काम अं, घेतलं होतं करायला.
हा
कळलं?
हा हाताला लागले म्हणून.
हा
आता कुठे गेला हात दुखायचा? हा
अहो
तसं
आता बरं कमरात धरला हांडा.
ते जरा ह्या हाताला लागले हो, ह्या हाताने हंडा धरलाय ना.
ते लय लय अरे आणि मग अशी त्याच्या चक्कर येऊन पडलेत वहिनी,
आणि मग हा मग
काय
तुला काय माहिती. म्हणून मी तर त्याला म्हणलं चला चहा पिलो ना, साखर खाल्ली आणि चहा प्यायल्यावर चक्कर जाईल. हा आणि नाही नाही ते मला देणार आहेत करून चहा.
मग चहा बी करून देणार होता का आता? हा
हा देणार आहे ना, आणि मला चहा पाजणार ना.
हा दे ना दे ना.
का घरचा चहा गोड नाही लागत?
हा, डोली आपल्याकडे साखर असते का?
हा हा
अहो घरी तुम्ही बिन साखरेचा चहा देत असाल म्हणूनच माझ्या बरोबर चालले चहा प्यायला.
हा
मी बिन साखरेचा चहा देते.
हा
हा मग
होय.
हा बिन साखर साखर असते का आपल्याकडे?
मग
काय चौकाडचे? हा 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 आ, वहिनी त्यांना जाऊ दे.
बघा बघा. हा
हा काय त्यांना अडवून ठेवलंय.
हम्म
हा तू काम मी करू लागतो वाटलंस तर आल्यावर.
बर चालतंय ना, जावा तुम्ही.
हा
माझं मी जाते, तुमचं तुम्ही काय असेल ते बघा भाऊजी.
हा
बरं बरं जा जा वहिनी.
हा
चहा प्यायला या.
हा चहा प्या.
काय हा नाही, लय दुसऱ्याची कामं लय गोड लागत आहेत.
चहा चहा प्या काय दु- ऐ- ऐक ऐक लोक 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 बघ.
घरची काम कोण करणार? कोण करणार घरची कामं? लोक बघत आहेत म्हणजे काय?
हा
हा लोक आता ही हंडा नेताना लोक नव्हती बघत का? हा हा
अरे तसं हे- आता त्यांचा हंडा उचलून घेऊन चाललोय ना, लोक म्हणतात काय माणूस की हंडा उचलू लागला, काय माणूस की.
हा काय माणूस की आहे का असं म्हणतेन का? का आणलं पडे नाही म्हणणार का असं?
आणि तू हे काम करायला लागल्यावर लोक म्हणतात बघ बायकोच काम ऐकतोय. कळलं का
शाबाश असं आहे ना? नाही बरं चला घरात जाऊन काम करा आता.
तुले?
चल
अरे पाणी सुटाया लागलं, झालंय सारे गाव तांबड फुटाया ला. वहिनी इकडं कुठं? हा कुणाच्या?
रानात चालले. कोणाच्या म्हणजे आमच्यात चालले आणि कोणाच्या चालले?
तुमच्याच वावरात चालल्या ना?
हा.
एवढ्या गाईत कस काय बोल निघाल्या? हा
अहो ते बाया आणल्यात कामावरती ना, पटापटा काम करायचंय म्हणून घाईमध्ये निघाले.
हा बराबर आहे बराबर. नाही तर बायांचं उठात आहे नक्कीच.
काय?
अं, आपलं डोकं उठत नाही का मग? हा आणि ते जास्त बाया असल्यावर मग नुसते हुंबरातून बरं होती, ही बाई उशीर आली आणि ती बाई लवकर आली, असं
हा ते होतंय, त्यामुळे स्वतः आपण पाहिजे ना तिथं.
आपणच पाहिन करायला हे काम नियोजन हा, लक्ष द्यायला आपण नको का?
हा काय? हा
आपणच पाहिजे तिथं.
तुम्ही हो कुठे निघाले तान?
मी निघालो अं, जरा गोठ्यावर चाललो होतो.
हा
हा बैलांना पाणी पाजाय.
असं वय, तुम्हाला ऐकले काम असतात नाही का?
हा मला एकच काम असतं लय, म्हणजे काम असतात मला, पण जरा थोडं वेगळं.
काय
तुझ्या तुमच्या काम होतं माझे
काय काम होतं माझ्याकडे?
इथं इथंच सांगू का?
हा सांगा की.
माय काम असं होतं,
हा
जरा करायचं होतं
काय
नियोजन.
कशाचं नियोजन करायचं तुम्हाला?
हे बचत गटाची मीटिंग नाही का,
हा हाय की, पण पण तुम्हाला कसलं नियोजन करायचं?
आणि
गटाची मीटिंग आमची बायकांची असते.
त्या बचत गटामध्ये एक नवीन योजना आलेली,
गटात नवीन योजना आली
माझ्या बायकोने मला सांगितली आणि मग ती बायकांना सांगायची. पण ती योजना अशी पहिलं म्हणलं जरा तुम्हाला आडबाजूला सांगावा.
आड बाजूला का हो?
मी सांगू मग तुम्हाला इथं परत बघा तुम्ही काय माणसांना चार लोकात कायला बोलल्या.
असली कोणची योजना आहे तुम्ही चार लोकात सांगू शकत नाही मग? हा
नवीन योजना आहे बचत गटाची किंवा हे असे आता कसं बोला आणि कोणत्या तोंडाने बोला मला कळना.
अहो सांगा की पटकन, मला पण जायला उशीर होतोय.
घाल बोट कर मोठं, बचत गटाची योजना आहे म्हणून मी चार लोकांना सांगत नव्हतो.
काय
हा हा ते जाऊ द्या ना, तुम्ही जवळचे आहे म्हणून तुम्हाला मी सांगतोय.
असली योजना म्हणजे काय नेमकी?
आणि ऐका ना, ती योजना कशी आहे तुम्हाला आहे ना मी डायरेक्ट दाखवू का?
हा
हा माझ्या संग चला, लय फायदा.
दाखविता का? फायदा आहे ना त्याच्यातून?
फायदा म्हणजे तुम्हाला काय सांगू, नऊ महिन्याला फायदाच फायदा.
नऊ महिन्याला
त्याचा रिझल्ट नऊ महिन्याने येतो ना.
एवढा उशीर येतोय वय?
उशिरा म्हणजे लवकर पाहिजे का, मग लवकर कामाला लागलो तर लवकर रिझल्ट येईल.
मग काय हा असं वय, चला मग.
हा चला लवकर माझ्या मागे या.
हा चला.
वहिनी या या बाजूला या.
अहो, इकडे कुठं पार?
हो का, इथं इथं इथंच थांबा, इथंच थांबा. इ- इथं योजना तुम्हाला मी दाखवतो.
कुठे आहे तुमची योजना?
मी योजनेचं नाव काय सांगितलं तुम्हाला?
काय सांगितलं?
हे असं आहे तुमचं, तुम्ही इसर जाऊ नका ना. योजनेचं नाव असे घाल बोट कर मोठ.
हा बरोबर, विसरलेच होते मी.
हा हे म- म- माझी नाही, बचत गटाची योजना आहे.
कुठे आहे तुमची योजना सांगा लवकर, दाखवा लवकर.
आणि माय बायको आता हाय अध्यक्ष म्हणून बाबा तिने मला योजना सांगितली आणि म्हणून मी तुम्हाला योजना सांगतोय.
हा
पण ह्याच्यात नफा लई, पण कसे तुम्हाला नुसतं सांगत नाही, ती योजना मी करून दाखवितो.
हा असं पण असतंय व्हय?
या योजना करून दाखवावं लागती.
बर लवकर मग उरका बरं, मला कामावर जायचंय परत.
उरकू ना, तुमचा माझा विश्वास आहे ना?
हा अहो हाय म्हणून तर आले ना आता इथपर्यंत.
नाही कसं आहे बरं का वहिनी, इंजनाला जरी दांडा हाणला ना का इंजन लगेच चालू होतं का?
हा हा, नाही होत.
नाही होत.
हा
मग आपल्या माणसाचा आपल्या पाठीवर हात पाहिजे, आलं लक्षामध्ये?
हा
तसं तुमचा हात माझ्या हातात द्या, मग मी तुम्हाला योजना दाखवतो. घाल मोठं कर काय ते काय घाल घाल मोठं कर मोठ ही योजना तुम्हाला दाखवू का मग करून ते?
कर मोठं. हा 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 दाखवा की.
खाली बसा, खाली बसा, त्याच्याशिवाय योजना दाखवू शकत नाही कोणी बघन.
खाली बसायचं वय?
बसा खाली बसा, चला पटकन.
हा बसा लवकर.
घाल मोठ.
सकाळचं कुठे जाऊन बसलाय काय माहित बाई बाबा, त्याच्यावर चांगलं ध्यान ठेवायला पाहिजे. ओय अगं बया, काय चाललंय हे? आ? काय करताय तुम्ही इकडं?
हे हे मी नाही, मी कुठं काय करतोय?
वहिनी काय
काहीच नाही केलंच नाही आम्ही. कुठं काय केलंय?
काय करायचं होतं?
अ, क- क- अ, ते सांगत होतो मी मोठं करायचं आणि स-
आ अहो ते
काय मोठं करायचं?
हे हे आपलं तुम्ही सांगा वहिनी काय सांगतो.
आ
अहो, तुम्ही योजना सांगितली ना बचत गटाची, ती योजना सांगत होते मला.
योजना?
हा
हा
तुम्हाला कधी सांगितली मी योजना? साऱ्या गावभर योजना मिरीत फिरताय काय?
ते नाही नाही व-
आ
नाही सांगितली वय तुम्ही?
व- वहिनी सांगितलेली आहे, पण कसं होतं रात्रीचं सांगितलेलं तिला दिवस.
काय होत? हात काढा.
हा हा हा, व- रात्रीचं तुला आठवत नाही ना? आपण रात्री काय केलं तुला आठवतं का? अ, आठवतं काय?
रात्रीच आठवायची काय गरज आहे का?
नाही आठवत ना?
हा इथं काय करताय तुम्ही दोघं?
इ- इथं अ,
हा कामाचा ना धामाचा काही
आम्ही दोघं म्हणजे
तस त- वहिनी
आ- आम्ही दोघं म्हणजे नाही, मला म्हटले की बचत गटाची माझ्या बायकोनी योजना सांगितली तुम्हाला सांगतो.
असं म्हणले होय?
हा
होय हो.
काय तू बचत गटाचे अध्यक्ष का नाही?
मी तुम्हाला म्हणली? हा हाय की.
आहे का नाही? मग नऊ नऊ योजना तुझ्या येतात का नाही?
येत.
त्याच योजना फक्त यांना म्हणलं भाऊ तुम्हाला मी सांगेन, बाकी काही माहित त्यात काय माहित चुकलंय का तवा? अ?
आज तुम्हाला कधी मी योजना सांगितल्या?
नाही ते काय असतंय ऐक, अ, अ, जाऊ दे मला जरा काम आहे.
काय असतंय? काय असतंय? कुठं चालला हो तुम्ही? अहो इथं काय करीत होता तुम्ही? कुठं कुठं चालला हो तुम्ही? हा कुठं चालला हो? काय हो तुम्ही?
कशाची योजना सांगत होते?
अहो मग अहो ती कसली नवीन योजना आली ना, ती योजना मला सांगत होते ते.
हा होय, कुठली योजना?
हा.
बाई माझ्या बी ध्यानात काय राहत नाही. सांगितलं असतं मी त्यांना योजनेबद्दल, तेव्हा ते तुम्हाला सांगत होते असं वाटतंय मला.
असं होय,
माझ्या ध्यानात काय राहत नाही ना.
असं होय.
हा, कुठे निघाले होते तुम्ही?
अहो रानात चालले होते, बाया लावल्यात ना कामावरती मग.
रानात चालले होते होय. हा, रानातली कामं बी आले आता.
हा हा, जाऊ काय?
हा बाया हा जा की जा जा जा.
जाऊ.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
ओ चेअरमन, काय करता इकडे? हात तर द्या. बाई तुम्ही हा
अरे हे काय आले? नाही काय आलं आल्या आल्या का तुम्ही?
तुम्ही तर आजकाल माणसाला हात पण देता.
आयला आया का असं आहे तुमचं.
असेच आले, सोडा घ्या हात.
सोडू का?
आले मी.
नाही तुम्ही हात मागितला म्हणून मी हात दिला.
हा काय बरं, काय करतो तुम्ही रानात?
तुम्ही दुसरं काय मागितलं असतं तरी मी दिलं असतं. मी काय तर पाईपात पाईप घालत होतो.
तुम्हाला शोभतंय का काय?
काय
चेअरमननी वावरात काम करावी.
शेतकरी माणूस आहे, ह्यो पाईप मी खांद्यावर ठेवला आणि दुसऱ्या पाईपात ह्यो पाईप मी असा घालणार होतो.
हा काय?
पाईपात पाईप घालणार होतो म्हणजे त्या पाईपातून असं भदभदा पाणी आलं असतं.
हा असं. हम्म
मग तुमचा नवरा घालतो का पाईपात पाईप?
काय?
मग हे बा तुमच्या शेतात पाणी येण्यासाठी
हम्म हात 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 मग असं आहे म्हणजे?
हे असं आहे. नाही तर नाही तर द्या द्या म्हणता हात.
हा
हा आणि आता ठेवला तर हात हात.
हा मग कुणी बघितलं बघितलं तुमच्या रानात आधीच लय गडी बिडी असतात.
हा मग मी का नाही मला एक सांगा, नाही कुणी बघायला मी काय बा घातलाय का बा हात?
काय?
काय पाईपात घातलाय का मी तुमच्या? हा नाही मी बा चार लोक लगेच काय म्हणतील आणि ह्यावन त्यावन
हा मग आमच्या कुठं पाईप आहे? आमच्या घरची माणसं अशी तुमच्यासारखी काम करत नाही. आमच्या घरी असे गडी आहेत, गडी काम करायला.
गडी का? हा
तुम्ही एवढी चेअरमन असून पण काय नाही, नुसतं वावरात पाईप उचल, ऊस खुरप, काम नुसती.
आता मग वेगळं उचलावं वाटत आहे आम्हाला, पण देणार कोण आमच्या हातात वजन?
काय? हम्म वजन
हा बरं काय काम काढलं माझ्याकडे ते सांगा मला.
काय नाही, मी सहज चालले होते, तुम्ही दिसले म्हणून म्हणलं काय चाललंय चेअरमनचं बघावा, लय दिवस झाले बोललेच नाही, गाठ भेट नाही.
आता मला आलं लक्षात, बाई माणसाने एखाद्या आपल्याला होऊन आवाज दिला याचा अर्थ बाई माणसाला आपल्याकडून करून घ्यायचंय काम.
हा काय? हा
काही काम असेल बुवा त्यांचं ते करून घ्यायचं असं, म्हणजे असं आवाज दिला वाटत ना.
हम्म हम्म
तसं काय तुमचं काम आहे का? मी करून देणार नाही.
असं काही काम नव्हतं आमचं, सहज आलेली मी.
बरं आता आलायच तुम्ही.
म्हणजे काय माणूस काम असल्यावर येत असतो, आम्हाला माणूस की आहे डोक्यात ठेवा.
तस तसं नाही तसं नाही, आता आलायच तुम्ही तर बुवा होतं माझ्या एक काम जरा.
हा काय काम होत तुमचं आता? हे बघा, म्हणजे माझं काम नाही तरी मी आले, तुमचं काम नाही तर म्हणजे मी तुमच्याकडे आले असं आहे का? आणि लगेच माझं होतं काम.
नाही तर तसं नाही, कायला बोलत तू याला गाली होता. आता मी माझ्या पाईप पाईप टाकलाय, होतं काम तुमचं.
काय?
एक दोन मिनिटं चालवा, दोन मिनिटं इथं.
हा कुठं? हो चेअरमन, जायचंय मला घरी, काम आहे इथं.
हा
कुठं दोन मिनिटं?
फक्त चुटकून चुटका हाणाय मला उशीरच लागत नाही.
काय काय चुटकून चुटका?
हा दोन शब्द होता ऐकून तर घ्या माय जरा, बसून बसून तर ऐकून घ्या. इथं बरं मी इथं बसा, नाही इथंच बसा जागेवर.
हात काढा, हात काढा. हा इकडं जायचे का?
काय तू कुठं ना. हा चालायत घाम नका, इथंच घाम काढून चा बसा, खाली खाली बसा.
हम्म काय?
हा?
हात
हा, हात सो- सोडायसाठी धरला होता का म्या? हा, हे असे हात सोडा, हात सोडा.
हे असं असतं चेअरमन तुमचं, तुमच्याशिवाय गप्पा माराय आणि तुम्ही मी काय इथं नुसतं गप्पा मारायला आली मी.
अहो, मस मस हाय.
हा.
तुम्ही आला म्हणून सगळं गप्पा मारा. पण गप्पा म्हणजे अहो, लाज वाटते ना.
गप्पा की कस तरी होते. चेअरमन जरा मर्यादा ठेवा, तुमच्या रानात आहे आपण.
अ, मर्या- मर्यादा हाय, मर्यादा हाय मला. पण कसं होतंय बरं का, मला मला एक सांगा, आता सपाट माय जर बुवा हायवे बघितला आणि त्या हायवे जर आपण गाडी नाही पळवली त्याला काय किंमत आहे?
हम्म. हा हा काहीच नाही.
त्या हायवेची किंमत आहे का काय?
नाही.
हा? आणि तसंही नवा मोबाईल आणला त्याचा वापर केला पाहिजे. हा?
हा हा आणि तो मोबाईलचा हायवेचा आणि माझा काय संबंध?
तसं बा बा मग एवढं पाखरू जवळ आले तर थोडं बा चटकन चटकन आणला पाहिजे.
काय?
नाही बा, मन मोकळं करून बोलतोय मी तुमच्याशी, नाही माय काय चुकतोय का?
हम्म, मग बोला ना, मी पण बोलायला झाले काय कराय बिराय ना आले काय इथं?
आणि मी कुठं काय करतोय? मी काय केलं तुमच्या बरं? मी फक्त म्हणलं बा, उभ्या उभ्या माझ्या पाय ताट काढलं काम करून ना, उभ्या उभ्या ताट काढलं मग म्हणून म्हणलं बसून बोलू, काय बोलायचं ते.
हा हम्म ठीक आहे.
हा बरं, नवरा मग करतोय ना व्यवस्थित?
हम्म काय
हा, नवरा म्हणजे बा हे करतोय ना, अं, किराणा माल आणून द्यायचं काम, हा, ब- घर परपंचा ह्यातलं व्यवस्थित बघतोय ना?
काय करतो ना? हा ते मस्त काळजी घेतात माझी तशी एकदम.
हा मग मी तेच म्हणतोय ना. हा काय होतं, कंपनीत धावपळ होती त्याची, नाईट ड्युटी असती.
हम्म करावंच लागतं.
हा कधी डे ड्युटी असेल तर सांगा, मी नाईट ड्युटी करीत जाईन.
काय?
जर रात्रीची पाळी असेल मोटरची, मी येत जाईन ना बटन दाबाय.
हम्म तुम्ही चेअरमन तुमची भाषा जरा बदला बोलायची.
हे असे बघा, अख्ख्या गावाने माझ्या भाषेवरूनच मला चेअरमन केलाय. आणि तुम्ही मला माही माझ्या भाषा म्हणजे ना मी माया मेन गाभ आहे.
हम्म हम्म हम्म
हा तुम्ही असा गपकन हात घालत जाऊ नका माझ्या भाषेवर, बोट दाखवत जाऊ नका.
काय? हा
हा लय वेळ झाला बरं, कोणी बघन बरं.
हा हम्म
मी रा- उघड उघडच बोलतो, जे नवऱ्या बरं करतात तेच माया बरं करा.
हम्म, बोल की. काय?
प्रेम.
हा प्रेम प्रेम आहे म्हणून तर आले ना मी एवढे रानात चेअरमन.
हा ते हा मग प्रेमच म्हणतोय मी की बा जसं नवऱ्या बरं करताय तसं माया बरं करा प्रेम.
काय
हा चालेल ना? हा मी तुम हा, मी कसं होतं, करा माया बरं प्रेम, मी काय तुम्हाला काही कमी पडून देत नाही.
का म्हणून नाही का हो तुम्हाला?
हा
हम्म तुम्ही काही कमी पडून द्यायची आम्हाला चेअरमन तुम्ही गावचे.
काय काय हा <laughs> तुम्ही एवढी लिपस्टिक लावली ती थोडी मला वाटते बा, थोडी लिपस्टिक थोडी जरा कमी केली असते तुमची.
काय?
हा <laughs> कसं आहे, होट तुझं मोसंबीनी जोडलेली फोड आणि मला आंबटाची ओढ आहे.
हम्म हम्म
आज चला आल्या.
आंबटाची वडवे. अहो ते आमच्या रानात चिचाला येत.
हा ना, त्या नाही चिचा नाही, चिचाची आणि होटाची कुठे गोडी मीच होती का? तुम्ही आज चला थोडं जरा, मला तस ते पाहिजे ते असं ते ते जे नवरा असं करते तसं.
हो चेअरमन काय ते बाई काय काय नका बोलू चेअरमन.
हा काय बी म्हणू नका नाही, तुम्ही आज चला.
काय बाई उगाच आले मग चेअरमन कडं.
होय नाही नाही म्हणू नका, चला लवकर ऐका, चला नाही म्हणू नका, चला.
अवघड काम आहे बाबा, याच्यामुळे बायको करून घ्यायचा नाही हुंडा, ना तर व्हावा लागतो हांडा. ए, आपलं
बस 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 बस, लय चिकार झालं ऐका तुम्ही अशा लांब लांब पळत जाऊ नका बुवा. हा हा, जवळ म्हणजे मला लय आवडत होतं, लोक काय बघायचं तवा.
मग काय जवळ बसू, सगळी लोक बघायच्यात इथली एक तर.
चला आता घरी जातो मी. हा हा दे इकडे.
हा चालते. हा
साडी खांद्याव त्याच ह्याच्यावर साडी निघलेली.
नाही नाही
हा काय ग राणे, मला पाणी आणा म्हणले, पोट दुखतंय, घराच्या बाहेर निघू वाटाना.
हा
हा काय चाललंय काय बोल, हा काय चाललंय काय? जिलब्या बरोबर आत काय करत होती?
काय काय नाही काय नाही सांग, काय नाही सांग.
अहो कढीपत्ता थोडा ते
त्या बापाने कडीपत्ता तुला आपल्या घरापुढं का पेटला होता का कडीपत्ता? लग्न झाले झाले तुझ्या बापाने लावला होता का कडीपत्ता तिथं?
ए
काय माझ्या बाबा नाही यायचा?
हा तू तू लावला नाही का? मग का तू आईवर जाऊ काय? हो गे नीट बोल.
नीट बोला.
काय हांडा डोक्यात हे बाग एका ठोक्यात तिकडे पाडीन, त्याच्याबरोबर
खरंच आई शपथ कडे पत्ता नाही आलो होतो आम्ही. हो आई शपथ कडे पत्ता.
तिथला तोडून देतो रे.
नाही नाही इथं ठेवला होता आतमध्ये.
हा ठेव. तुझ्या
अहो रोडला कुठं बांधणे खरीद, तुम्हाला काही कळतं का नाही?
का तुला कळतं का?
ए तर तू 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 कडे पत्ता दाखवतो.
हा लोकांच्या नवऱ्याबरोबर कडे कडीपत्त्याच्या झाडाच्या आत जाती, तुला लाज वाटते का? लाज वगैरे फिंदरे.
मला सांगू का भाऊजी, याचा माझ्या विश्वासच नाही. अहो
मग आहे ना तुमचा विश्वास.
काय तू कसला विश्वास तू? कसला विश्वास कसला विश्वास?
अहो रोडला कुठं मारामारी करतो लोक बघत.
तरी गुड्डी मग मग अशी गुड्डी तुम्हाला बघत होती, मी म्हणलं नसेल अगं ते काहीतरी आणाय गेले
ए
अहो ती गुड्डी गेलेली डोक्यात पूर्ण.
असेल.
अरे गोट्या काय अक्कल बिक्कल का? चार लोक बघतात तोंडा का आपल्याला.
काय बघा त्यात हांडा आहे ना हांडा, एका
हा आई
तुम्ही हांडा खाली ठेवा बरं, लय नका दम देऊ.
ठोक्यात आडा पाडीन. तू माझ्या बायकोला घेऊन इकडे आलाच कसा?
हांडा द्या, हांडा द्या.
ऐक ना, तुला राग आला असेल ना भाऊ, परत ती बायको बरं बोलत नाही मी.
बोलत नाही म्हणजे तू आणलंच का तिला इकडं?
हा कडीपत्ता
आणलंच का?
हो हो
ए
ए तू शांत बस.
तुम्ही शांत बसा, माझ्यामुळे कुणाला ताप झाला नाही पाहिजे.
तुमच्या आईला तुमच्या
मी त्यांना म्हणलं कढीपत्ता काढून दे, दिला त्यांनी.
हा हा
तुम्हाला काही वाटत मग मी काय करू त्याचं?
एवढं का तू असतं त्याला बोलले तुला?
वहिनी म्हणलं फक्त कडीपत्ता दे.
हा तुझ्या कुठे तू? इकडे तू इकडे इथं ये.
तुम्ही हांडा ठेवा की हो.
अरे
अहो हांडा फुटेल ना, ती म्हातारी परत ओरडल.
अरे फुटला तर बाय बापाने दिलाय, त्या बापाने दिला हुंड्यात हांडा.
अरे गोट
काय चार चार
हम्म दिलाय माझ्या आईने दिलाय, बस पितळेची सगळी भांडी दिल्यात.
अरे चार लोक तोंडा का बघायचं, तुला काय अक्कल बिक्कल आहे का रे काय?
तू निघ,
काय
हा
तू निघ निघ आता मी डोक्यात हांडा घालीन.
कळतच नाही अहो.
निघ पटकिनी निघ.
नाही जातो वहिनी, आपला काय संबंध नाही भाऊ. जातो.
हा नाही संबंध, निघ. तू ह्या आईचा संबंध तू ह्या काढला काकडे चारून. अगे भुसणारे तोंडाचे, हा पावडर लावून फासू फासू लोकांना फसवते काय?
काय
बाग दुखत होतं पोट, मग घरात जग मारत होती.
मग तुम्ही उगाच लग्न केलं का माझ्याशी?
तुझ्या आईला लय बोल नको ना, हांडा घालतो घरी. चल चल घरी चल.
बाई मला आज उपवास आहे आणि ही केळ उपवासाला तर केळी चालतात, पण ही केळी पिकलीत की नाही कसं कळणार मला? मला तर कळत पण नाही. आता कोणाला विचारू बरं इथं? कोण दिसेना पण इथं.
हा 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 हा
भाऊजी
वहिनी
तुम्ही काय करता इथं?
शेणचा वास घेते.
काय?
ते तुम्ही काय करता इकडे?
अहो भाऊजी ते मला आज उपवास आहे ना, मग म्हटलं उपवासाला केळी चालतात ना.
हा हा केळी चालत्यात तुम्हाला?
हा उपवासाला.
हा उपासालाच म्हणतोय मी.
पण हे मला कळा ना हो, पिकली का कच्ची आहेत काय?
वहिनी केळा दाबून बघितल्यावर कळतं कच्च आहे का पिकलेलं काय.
कसं दाबतात बरं?
आता हे काय केळ आहे, ह्याला असं दाबायचं, असं दाबलं ना की कळतं ते कच्च आहे का पिकलेलं आहे.
हा हम्म
हा पण तुम्हाला आज उपास आहे का?
हा.
हा हा आज मंगळवारी नाही का?
हा मंगळवार.
आज बरोबर उप उपास असतो वहिनीला बाबा. म्हणजे काय तो वहिनी?
हम्म. पण असं पण मला ना पिकलेली केळी अजिबात आवडत नाही.
हा
ती नुसती पचपच लागतात.
हा आणि कच्ची केळं आवडतात.
हा हा ते कसं एकदम खायला पण कडक लागतं, एकदम भारी आणि असं क्यूट पण दिसत.
हा कच हा कडक लागत, खायला कडक लागत. हा कच्चा केळ ना, कच्च्या केळातले ताकद असते वहिनी.
हा
तुम्हाला सांगतो, पिकलेलं केळ जर सोललं ना अजिबात रस नाही.
हा ना. हा हम्म.
पण कच्चा केळा असं नख जरी मारला ना नख या चीक बाहेर येतो त्यातून बघा.
हा हा हम्म.
हा पण ते एकदा घासलं ना असं असलं भारी भारी वेपर्स बाहेर निघतात वहिनी, तुम्हाला सांगतो लय भारी.
हा का?
त्याला फक्त तेलात तळायचा, वरून मीठ टाकायचा आणि उपासाचा मसाला टाकायचा, असा खच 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 खायचा. हा वहिनी देऊ का मग केळ?
चांगलंय मग. हा हा चालतंय, द्या मग.
हा माझ्याकडे पण केळ आहे घरी.
तो
माझ्या इलायची नाही का इंग्लिश केळ ना मोठी मोठी, आमच्या घरी लय मोठं झाड आहे.
केळाचं.
हा आणि त्या मोठ्या झाडाला वहिनी एकच केळ आहे, हे असं लांब लचक आहे.
हा का? पण ते पिकले कच्चे आहे.
ते चेक करा ना, म्हणून म्हणतोय चला घरी चेक करा.
हम्म.
तसंही तुमच्या घरचं केळ बारीकच झाले. हा ना हा ना हा ना हा ना त्याला सवय नाही आता मोठं व्हायची, ती एवढंच त्याच्यातच पिकणार आहे ती.
हम्म, लयच बारीक आहे हो केळ. हा ना. कधी मोठं व्हायचं हो भाऊजी?
आता त्याला घालावं लागन पाणी खत, तेव्हा ते मोठं होईन वहिनी. हा आमच्या घरच्याला खत बीत लागत नाही, डायरेक्ट मोठं होते.
हम्म. होय.
हा फक्त त्याला ना असं हिरवगार वातावरण दिसलं पाहिजे केळाला.
तुमच्या घरी
हा जायचं कुठं?
चालतंय. हा चला मग तुमच्या घरी. तुम्ही म्हणले ना हो, तुमच्याकडे मोठं केळ आहे.
आमच्या घरी आहेच मोठे खेळ. मी तर काय वहिनी, होय जाऊ घरी, एवढे काय घ्याय तुम्ही ते.
हा चला चला. भाऊजी मला
हा शेंट कोणता मारतो?
तो का डिओ
डी आणि ओ कुठला आहे, कुठल्या कंपनीचा आहे हा?
ओ
डिओचा का?
तो तो ब्रँड आहे ना, अ, मला गिफ्ट केलाय.
हो कोणी वहिनी?
ते अ, आमचे भाऊजी आहेत ना दुसरे, ते दुसरे भाऊजी, हा त्यांनी गिफ्ट केलंय.
हा दुसऱ्या भाऊजीने केलाय का? आमच्याकडून पण काहीतरी घेत जा गिफ्ट. हा
चालते ना, द्या मग तुम्ही केळी गिफ्ट.
गिफ्ट केली का?
हा चला.
चालेल आमचं खेळ तुम्हाला वहिनी.
हा हो चालेल, चला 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 चला.
चला त्या घरी देतो तुम्हाला खेळ, चला. Ladies first. हा काय सेंट नाही, केळ लय भारी. आमचं केळ मोठं आहे बघ. कसं आहे वहिनी, आपलं गावात बी वाढलंय चांगलं.
हा ना, चांगलंच वाढलंय.
हा तुम्हाला सांगतो, ऐका ना वहिनी, मी काय म्हणतोय, हे या वावराच्या कडेला काय नाही, पण त्या वावराच्या पडायला लय भारी गावात आहे, अजिबात कापत नाही.
हा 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 का? उद्या जाऊ मग तिकडं.
उद्या येणार ना तिकडे?
हा चालतंय, चला.
चला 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 चला.
ए कुठं? आ
जिलब्या इकडे काय करतो तू?
वहिनी राम राम.
नमस्कार.
त्याच्या पण थोडं लांब लांब राहा.
का
का मग मी आता ऐकलं तुम्ही चाललंय कुठं नक्की बुवा?
आम्ही
अहो भाऊजी आज मला उपवास नाही का, आज मंगळवार आहे.
हा
मग ते म्हणले ही आपली केळी कच्ची आहेत, मग ह्यांच्याकडे पिकलेलं केळ होतं ते पण मोठं मोठं.
हा हा
मग मी म्हंटल की चला.
हा मग मी माझं खेळ दाखवलं.
तू केळ द्यायला चालला का वहिनीला?
हा
अका लाज बीज आहे का वहिनी? आता मला आमची केळ काय कडू लागत आहेत का?
काय? अहो भाऊजी, ते पिकलीच नाही केळं, आणि कच्ची केळं किती कडक लागतात.
हा
आता मला सांगा ना, केळाचं पेटू द्या. अहो आईला गोट्या, मागच्या वेळेस मी रताळ देत होतो यांना.
हा
हा
अरे तुझ्या रताळ्याला नुसतं गावात आहे आणि तुझा रताळा छोटे आहे. वहिनीनं जरा मोठं लागत होता केळ, म्हणलं आपल्या काय वहिनी घ्या.
हम्म.
नाहीतरी वय तुमचे ना सतरा वेळा तेच आहे.
काय
हा? आ- हे लोकांचं त्यांना गोड लागत ना आपलं हा नकोच.
अहो भाऊजी, असं काही नाही, ते बघा की किती कच्च केळ आहे.
मान्य आहे, आपल्या झाडाला केळ कच्च आहे किंवा आपलं बुवा नाही चांगलं.
बरोबर आहे.
हा?
हा
पण मी काय म्हणतो, मागच्या वेळेस लागा यांनी ना ड्यूस घेतला कोणाकडून तरी परफ्यूम, अख्ख्या घरभर वास.
हा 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 मला म्हणलं मी अशी काय डिजो डिजो काय नाव त्याचं, डिओ डिओ डिओ.
हा ते डिओ डिओ डिओ.
हा
सतरा लोकांकडून काय घ्यायची गरज होय काही ना काही.
ओ भाऊजी, सतरा लोकांकडून नाही घेतलं.
नाही नाही
आपल्याच लोकांकडून.
त- हा त्यांनी मला दिलं ते गिफ्ट म्हणून.
मी ना मी सांगतो ना, नाही नाही नाही, भाऊला नाव सांगतो.
ए
ओ कोण भाऊ आणि कसले भाऊ?
मग कोण भाऊ म्हणजे तुमच्या नवऱ्याला नाव सांगतो ना मी. हा?
अहो पण त्यांनी मला बर्थडेला गिफ्ट दिलंय ना.
त्यांनी दिलं का बर्थडेला गिफ्ट? तुम्ही याचं केळं घेता गिफ्ट.
ए
ते मला उपवास आहे म्हणून मग.
अरे उपवासाचं केळ म्हणतोय, खायचं केळ, तुला काय अकाल का रे?
हा मग मी मी पण तेच म्हणतो तो
हा.
हा हा मग मग ह्या केळावरून घरी सांगायचं काय करायचं भाऊ?
जरा नाही
ओ भाऊजी, तुम्ही बसा दोघ जण भांडत, मी चालले.
हा
नाही मग जाऊ नका, माहेरा तळा घेतल्याशिवाय जायचंच नाही, संपला विषय.
ए ए बघ मी काय म्हणतो,
मला नाही आवडत ते रताळ बिताळ. ते कसं?
वहिनीला केळ आवडत आहे.
हा
हा.
वहिनीला केळ आवडत आहे.
का रताळ काय गुतत का नरड्यात?
भाऊजी ते किती, मला नाही आवडत ते रताळ, किती पिकलेलं असतं.
बरोबर आहे, वहिनीना असं वाकड रताळ आवडत नाही, वहिनी डायरेक्ट केळ आवडत.
हा.
हा
रताळ कुठं पिकात का तवा रताळ पिकात का?
अरे शिजल्यावर ते पिकत ना, उकडतो ना आपण.
शिजल्यावर किती पचपच लागत मग.
हा
नाही मग काय करा, एक काम करा मग, मा माय ना नवीन झाडाचं पेरू तरी बुवा, दोनच पेरू आले तेवढं तरी बुवा तुम्ही घ्या. हा नाही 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 मग मी मी सांगा ना नवऱ्याला नाव.
तो पेरू नंतर खातील, पहिलं माझं केळ खाऊ दे.
ओ भाऊजी तुम्ही
नाही तुम्ही मग माझ्या संग चला, तुम्हाला पेरू देतो चला.
ए अरे अरे पहिलं माझं केळ.
नाही रताळ नाही.
ए वहिनी उद्या केळ वहिनी देतो हा वहिनी.
अं, ते हा हा चालते चालते. हो हो.
त्याच्या आईला या जिलब्याच्या, हा तू ह्या त्या रताळ्या पायी, तू ह्या त्या पेरू पायी वहिनीला घेऊन गेला. चांगला माल हातात आला होता र. डिओ डिओ डान्सिंग डान्सिंग झाला असता आज. मा चांगलं केळ वहिनीला दाखवायचं होतं, पण वहिनीचं वहिनीला केळ नाही आणि काही नाही. मरतो तिच्या आईला. वहिनी काही म्हणा, पण वहिनीचा सेंट भारीच आहे. चला जिलब्या.